हॅलो.
आवाज येत नव्हता मला तुमचा.
बरं ठीक आहे. कोण बोलतंय आपण?
हा, नवल्या कुंभरेवरून नीता सावंत बोलते.
नीता सावंत. कुठल्या जिल्ह्यामधून?
इथं मावळ तालुका.
मावळ तालुका का? पुणे जिल्हा.
हा, तळेगाव दाभाडे. हा, नवला कुंभरे.
पुणे जिल्हा. जिल्हा पुणे ना?
हा, जिल्हा पुणे.
बरं ताई बोला, काय विषय?
सर, माझ्या भावाने तुम्हाला फोन केला होता परवा दिवशी. तुम्ही त्या सरांना पण फोन केला होता. देतो म्हणले होते पेमेंट, पण अजून नाही भेटलं ना काय ना. फक्त देतो देतोच म्हणते.
कुठले पेमेंट हो?
बेरी कॅप कंपनीचं.
हो हो. कुठलं ते सिक्युरिटी गार्ड, सिक्युरिटी गार्डमध्ये काम केलेलं का?
हा, नाही सर.
कुठलं?
मी किचनमध्ये काम केलं होतं.
मग आता फर्स्ट टाइम फोन करायला मला तुम्ही, ह्याच्या अगोदर पण नाही फोन केला मला तुम्ही.
नाही, माझ्या भावाने फोन केला होता तुम्हाला.
नाही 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 आला, नाही आला फोन.
हां,
नाही आला मला फोन.
किचनमध्ये आम्ही बेरी कॅप कंपनी आहे इथं.
हो, नाही आला ताई फोन मला.
हो का? नाही, तो म्हणला होता मी फोन केला होता आणि तुम्ही पण त्यांना फोन केला होता सरांना, यादव सरांना.
नाही आला मला. मला फोन नाही आला.
ते यादव सर म्हणले तुमचा फोन आला होता म्हणून.
हां हां.
ते म्हणले की तुम्ही त्यांना कशाला नंबर द्यायचा, हे करायचं. म्हणलं तुम्ही पेमेंटच करणं झालाय तर मग कसं काय करायचं? नाही म्हणले तुम्ही कशाला त्यांना नंबर द्यायचा, हे करायचा. मी म्हणलं होतं तुम्हाला पेमेंट करतो तर तुम्ही हे करताय.
हं.
म्हणलं अहो 5-6 महिने झालं सर, किती दिवस तुमची वाट बघायची, हे करायची. म्हणून म्हणलं मी माझ्या भावाला सांगितलं होता फोन करायला.
हं.
आणि अजून पण तसंच करते ते.
हं.
पूर्ण एका महिन्याचा पेमेंट आहे आणि ते आता देतो मग देतो, आता देतो मग दो. सप्टेंबर महिन्याचा सर पेमेंट आहे.
हां.
डेअरी कॅप कंपनीमधल्याच एका मुलांनी मला तुमचा नंबर दिला होता.
मग ते नंबर असं दिला असेल कोणी.
म्हणे ह्या सरांना फोन करून बघा काय म्हणतात म्हणून.
मला आता फर्स्ट टाइम फोन करतोय तुम्ही, ह्याच्या अगोदर फोन नाही आला मला.
पण ते सर म्हणले की सचिन पवार म्हणून ते फोन आला होता टायगर ग्रुपचा.
हां हां.
हां, मग त्या सरांनी सांगितलं मला की तुम्ही त्यांना पण नंबर दिला होता का माझा, हे केला होता का, त्यांचा तिकडून फोन आला होता, हे झाला होता. म्हणलं मी नाही केला होता फोन, माझ्या भावाने केला होता म्हणलं, गणेश करणे.
बर.
त्यांचा नंबर पण तुमच्याकडे आहे बहुतेक
अहो नाही होत ताई आता.
त्या सरांचा.
कुठल्या सरांचं? तर मला तुम्ही कोणाला तर फोन लावला असेल, मला आता फोन लावला तुम्ही.
मनोज यादव, मनोज यादव.
मनोज यादव नाही, फोन आत्ताच केला होता तुम्ही मला, याच्या अगोदर फोन नाही आला.
हो का?
हम्म.
रोज उद्या उद्याच म्हणते ते, पण काय पेमेंट काय करेना ते. आज आज उद्या उद्या, आज आज उद्या उद्याच लावले.
हम्म.
सगळ्या सरांना मी फोन केला इथं, HR हे ते सगळ्यांना सांगितलं तिथं, पण तिथं पण काय उपयोग नाही झाला. ते म्हणले की आमचं कुणाचं काय ऐकत नाही आता आम्ही तरी काय करणार.
त्यांना आम्ही हे पण म्हटलं की आम्ही पोलीस कंप्लेंट देऊ, तर त्या मॅडम म्हणल्या की तुम्ही पोलिसांना जरी सांगितलं तरी पोलीस पण हेच आम्हाला मग सांगणार की त्यांचं पेमेंट करून टाका म्हणून. मग दुसरं काय हे आहे का तेव्हा? पण सर सप्टेंबर महिन्यातला पेमेंट आहे माझा.
तुमच्या का तुमच्या भावाचं पेमेंट आहे ते?
नाही, माझा पेमेंट आहे तो.
तुमच्या का? बरं. कुठं काम केलं म्हणलं तुम्ही?
हां, माझ्याबरोबर आणखीन एक लेडीज आहे, वंदना पवळे म्हणून, नवला कुंभऱ्याचीच राहणारी आहे ती प्रॉपर.
बरं बरं, ठीक आहे. ठीक आहे ताई, तुम्ही कुठे काम केलं म्हणलं मला तुम्ही?
बेरीकॅप कंपनीला, बेरीकॅप इंडिया.
अच्छा. किती किती पेमेंट आहे तिथं?
तिथं 12,800.
12,800 का?
हां,
बरं. 12,800 पेमेंट किती महिन्याचं ते पेमेंट तुमचं?
एका महिन्याचंच आहे.
एका महिन्याचं का? मग आता काय म्हणतोय तो?
पहिलं पण आम्ही 2 महिन्याच्या अगोदर तसंच ही करून काढून घेतलं पेमेंट, पण नंतर ते किचन ते कॉन्ट्रॅक्ट गेलं ना, त्यामुळे दुसरं कॉन्ट्रॅक्ट आलं. मग आम्ही दुसऱ्या कॉन्ट्रॅक्टमध्ये काम करतो, पण तिथं मॅनेजर म्हणून तेच सर लागलेत कामाला.
हं, हं. हं, हं.
पण ते आज करतो पेमेंट, उद्या करतो पेमेंट, असंच लावलं आहे त्यांनी.
हं, हं. बरं, ठीक आहे. त्यांचा नंबर आहे का?
आहे ना त्यांचा नंबर.
आहे का?
एक मिनिट.
नाव काय म्हणलं त्यांचं?
मनोज यादव.
मनोज यादव का?
हां.
बरं, ठीक आहे. सांगा नंबर त्यांचा, मी फोन लावतो.
9604
9604.
9899
हं.
31.
मनोज काय नाव म्हणलं नाव त्याचं?
मनोज यादव.
मनोज यादव. आणि तुमचं काय नाव बोलल्यावर ओळखील नाव ते का?
नीता सावंत आणि वंदना पवळे.
दोघांचे पेमेंट आहेत का?
हां, दोघींचे पेमेंट आहेत.
बरं. ते पण ते तुमच्या सोबत आहेत का आता ते पण?
हां.
ते दुसऱ्यांचे पेमेंट ज्याचे आहेत ते पण व्यक्ती सोबत आहे का तुमच्या?
हां, ती पण आहे ना.
अच्छा, तुम्ही दोघंच सोबत तुम्ही बोलताय का आता?
हां.
बरं बरं. किती एका महिन्याचे पेमेंट आहे? 12,000
800.
किती घंटे काम तिथे तुमचं?
आम्हाला तिथं 8 घंटे काम होतं पहिलं.
8 घंटे. आणि आता
आता पण आहे 8-9 घंटे आहे आता. आता 1 घंटा वाढवला आहे.
काम सोडलंय का आहे?
नाही, त्याच कंपनीत कामाला जातो, पण कॉन्ट्रॅक्ट वेगळा आहे.
कॉन्ट्रॅक्टर वेगळं आहे का?
हां, कॉन्ट्रॅक्ट वेगळा आहे. आता त्रिमूर्तीचं कॉन्ट्रॅक्ट आहे शिंदे सरांचं.
बरं. आता पहिल्याचं जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्याकडे पेमेंट का?
हां, यादव सर, मनोज यादव.
कुठला आहे तो मनोज यादव?
मनोज यादव वासुली फाट्या तिकडे त्यांचं किचन होतं पहिलं. ती राहतात कुठं हे काय एवढं माहीत नाही. कारण ती
मनोज यादव म्हणल्यावर काय महाराष्ट्रातला आहे का बाहेरच वाटतोय हा यादव?
नाही नाही, बाहेरचे नाहीत, महाराष्ट्रातलेच आहेत.
यादव महाराष्ट्रामधला आहे?
हां हां.
अच्छा, बरं. काय हरकत नाही, थांबा त्यांना लावतो फोन मी.
मनोज यादव.
हां, ते म्हणलेत उद्या देतो म्हणून, पण असं रोजच असंच म्हणतात की उद्या देतो उद्या देतो म्हणून.
मनोज यादव बोलतोय का?
हां.
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
साहेब बोला ना, नमस्कार.
नमस्कार. माझ्याकडे कंप्लेंट आली लेडीज, एक दोन लेडीजचे तुमचे पहिले कॉन्टॅक्ट होतो त्यावेळेस तुम्ही
केलं त्यांना बोललो, करून देतो सर लगेच.
काय काय
करून देतोय तर नाही का अर्ध्या तासात.
तुमचा आवाज स्पष्ट येत नाही यादव साहेब.
हा, अहो मी बोललो तुम्हाला मध्ये पण नाही आपण बोललो होतो भैया.
हॅलो.
हॅलो.
हां,
म्हटलं आपण एका अर्ध्या तासात करून देतो त्यांना.
अर्ध्या तासात पेमेंट देता का त्यांचं?
हो हो.
एक मिनिट, ते दोन्ही लेडीजचं नाव सांगतो, एक मिनिट. हो, नाव सांगा ताई तुमचं.
नीता सावंत आणि वंदना पोवळे.
नीता सावंत आणि वंदना पोवळे.
वंदना पोवळे. हां.
यादव साहेब.
हा, त्यांना आत्ता 15 मिनिटापूर्वीच फोन केलता सर मी, त्यांना सांगितलं करून देतो म्हणून.
एक दुपारपासून त्यांनी फोन करत आहेत, त्यांचं जे हातावरचं पोट आहे, त्यांना काम केलं असेल तर पेमेंट देऊन टाकायचं ना.
नाही नाही, करून देतो, नक्की देतो सर. मी तुम्हाला फोन करतो करून.
पेमेंट न देण्याचं कारण काय?
नाही नाही, मी करून तुम्हाला लगेच फोन करतो.
बरं ठीक आहे, पेमेंट न देण्याचं कारण काय म्हणलो इश्यू?
आवाज लय ब्रेक होतोय भैया तुमचा.
तुमचा आवाज येत नाही, माझा तर मी स्पष्ट येतोय, पण तुमचा आवाज इथून येत नाही स्पष्ट मला.
हा, इथं रेंज नाही आहे. मी करून तुम्हाला हे करतो, फोन करतो.
ठीक आहे, त्यांचं पेमेंट काय ते विषय पेमेंट सॉल्व्ह करून टाका त्यांचं.
ठीक ठीक आहे सर.
हॅलो, होत आहे.
हॅलो.
आता बोललोय, तुमच्या समोरच बोललोय त्यांना मी.
हां, अहो सर आहे ना, जवळजवळ 3 महिने झाले माझ्या सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध झालं, तर मला दुकानची उधारी भागवायची तिथं. मला इथं रूम भाडं 6,000 रुपये रूम भाडं आहे, आणखीन हे आहे, कुठलं देणार आम्ही पैसे?
हां.
आम्हाला 10,000 रुपये पगार आहे. आणि आता जे दुसरं कॉन्ट्रॅक्ट आलं ना तिथं 10,000 रुपये पगार आहे फक्त. त्या 10,000त काय काय करायचं सांगा बघू बरं. पोरं शाळेत आहे ती, हे आहे ती. हां, त्यांना किती वेळा सांगितलं की माझ्या सासऱ्यांचं वर्ष श्राद्ध झालं आहे, त्यांचे पैसे तिकडं द्यायचे होते. त्यांना किती वेळा सांगायचं ना हो की उद्या देते उद्या देते उद्या देते म्हणून.
हम्म, हम्म.
मी आत्तापर्यंत कधी तुम्हाला फोन बी केला नव्हता, हे केला नव्हता, पण बेरक्या कंपनीतल्या एका सरांनी मला नंबर दिला तुमचा आणि ते म्हणले तुम्ही त्यांना फोन करा बघा. हो.
हम्म, हम्म. नका टेन्शन घेऊ, त्यांना बोललोय मी आता, तुमच्या समोरच बोललोय ना.
हां, बोला तुम्ही.
हम्म, हम्म. तुम्हाला काय वाटतंय, काय तुम्हाला काय वाटतं, नाही देणार वाटतंय ते पेमेंट का?
हां, ते अहो आतापर्यंत किती वेळा झाल्या. आता दुसऱ्या एक मॅडम त्यांच्या बरोबर होत्या ना कॉन्ट्रॅक्टमध्ये, दोघांचं मिळून कॉन्ट्रॅक्ट होतं.
हां हां.
तर त्या लोखंडे मॅडम म्हणायचे की 15 तारखेला देतो, 15 तारखेला, 15 तारीख आली, 15 तारखे दिवशी फोन केला की त्या म्हणायच्या थांबा आता संध्याकाळी फोन करते.
हं.
सकाळी फोन केला की संध्याकाळी फोन करते, संध्याकाळी केला की दुपारनं फोन करतो, आता मीटिंगमध्ये आहे, हे आहे, ते आहे. ते आम्ही करणं ऐकून ऐकून कंटाळून गेलो आहे अहो सर.
बर बर, म्हणजे असं येड्यात काढतो.
हां, प्रत्येक वेळेला असंच होते.
बर.
आणि आता म्हणलेत ना की आता तुम्हाला करतो म्हणून, अशी आश्वासनं आम्हाला कितीतरी वेळा दिलेली आहे त्यांनी.
हं.
आणि म्हणलं तुमचा पण प्रॉब्लेम आहे सर, ही आहे. आम्ही किचनला पण गेलो होतो, वंदना पवळे आणि मी, आम्ही दोघी पण इथनं वासुली फाट्याला गेलो होतो किचनला. पण त्या सर ते त्यावेळेला मॅडम काय म्हणल्या, नाही नाही मावशी तुमचं पेमेंट आम्ही करणार, आम्ही काय ठेवणार आहे का तेव्हा तुम्हाला, आम्ही तुमच्या घरी येऊन देऊ पेमेंट. आणि तेव्हापासून सर 4 महिने झाले तरी अजून आज देतो उद्या देतो, आज देतो उद्या देतो, 10 तारखेला देतो, 5 तारखेला देतो, 15 तारखेला देतो, असंच होत चाललंय.
अच्छा.
म्हणून तर तुम्हाला फोन केला मग मी.
ओके ओके, आता त्यांना बोललोय, पेमेंट होऊन जाईल, नका टेन्शन घेऊ.
बरं बरं, thank you sir.
ठीक आहे. Okay okay okay.
हां हां, बरं बरं.
पेमेंट भेटले ना?
हां, मग ती पेमेंट पूर्ण थटलं होतं आणि केलं होतं हां, टाकले आता 10,000 रुपये.
पेमेंट टाकले का तुमच्या अकाउंटवर? हो, तेच मी आपण फोन लावल्यावर टाकले ना त्यांनी.
हां हां, नाही तेच तुम्हाला सांगितलं, म्हणलं पाठवले ते 10,000 रुपये.
बरं बरं.
तिचं पहिले 6,000 रुपये पाठवलेत वाटतं, अजून बाकीचे पाठवतो म्हणलेत.
तुमची पेमेंट मला सांगा, मला फोन केल्यानंतर पेमेंट भेटले ना तुमचे?